आज इथे कान्हूर मसाई या ठिकाणी दे आदी मातेचं मंदिर आहेत आणि त्या मंदिरांमध्ये समाजामधला जो वडार समाज आहे आणि अनेक भाविक ह्या सगळ्यांच्याकडे त्यांचं भक्तिभावाचं स्थान आहे. मला आत्ताच पोपट काका धोत्रे यांनी सांगितलं की सगळं जसा कुंभ असतो तसं या संपूर्णपणे गोरगरीब सामान्य जनतेच्या या देवी माता आहेत आणि त्या रक्षण करतात. पण विशेष म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि धोत्रे या कुटुंबाचे अनेक वर्षापासून संबंध आहेत. शाखा प्रमुखापासून दोघं एकत्र काम करत आलेले आहेत आणि मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा ती मैत्री ते विसरलेली नाहीत आणि आत्ता सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना एक नेते म्हणून की आम्ही आत्ताच बोलताना म्हणालो की लाडक्या बहिणींचे मुख्यमंत्री तसं लाडक्या भावाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अशी शिंदे साहेबांची त्यांच्या मनात प्रतिमा आहे. आणि इथल्या अर्थातच गावाच्या विकासाच्या प्रश्नांवरती त्यांनी वारंवार मदत केलेली आहे. इथे आमचे बाकीचे सगळे पदाधिकारी आलेले आहेत, तुम्ही सगळेजण आलेले आहात आणि शाकंभरी नवरात्र सुरू झालेलं आहे, त्याचा दुसरा दिवस आहे आणि त्यामुळे आज येथे देवीचं स्मरण जेव्हा मी केलं आणि स्मरण जेव्हा मी श्लोक वाचला तेव्हा खरोखर असं श्लोक मी कुठेही वाचलेलं नाही आहे. त्यामुळे माझ्या मनावरती अतिशय देवी मातेचं प्रभाव झालेला आहे तयार आणि मी देवीला सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करते की लोकांचे जे काही प्रश्न आहेत किंवा वातावरण गढूळ झालेलं आहे महाराष्ट्राचं ते अधिक चांगलं होऊन निरोगी विकासाच्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना सर्वांना चांगली शक्ती द्यावी आणि ज्या वास्तूत आपण उभे आहोत धोत्रे साहेबांच्या तर त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण व्हाव्यात. असे
झालेले आहेत, झालेले आहेत, झालेले आहेत, झालेले आहेत, झालेले आहेत.
मंत्रिमंडळ अ, विस्तार झालेला आहे, मात्र अद्यापही पालकमंत्रीपदाची नेमणूक झालेली नाहीये.
पालक मंत्री लवकरच नेमले जातील. मुळामध्ये प्रत्येकाच्या भागामध्ये त्यांना स्थान अपेक्षित असतं, कारण तिथल्या प्रश्नांना न्याय द्यायचा असतो आणि काही गोष्टीमध्ये म्हणतात की देर आहे दुरुस्त आहे, तसे पालकमंत्रीपदही लवकरच जाहीर होतील आणि त्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांना न्याय दिला जाईल आणि जे जिल्ह्यामध्ये तेवढे लोकप्रतिनिधी नसतील तर त्याची सुद्धा काळजी घेतली जाईल असं मला वाटतं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राज्यात ठिकठिकाणी आंदोलने होत आहेत, अ, जन आक्रोश मोर्चा निघत आहेत, मात्र अद्यापही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही.
एक असं आहे की न्याय मिळण्याच्यासाठी म्हणून तपासी यंत्रणा काम करतात आणि त्या तपासी यंत्रणांवर दबाव येऊ नये असं लोकांना वाटतंय आणि म्हणून लोक त्यांच्या मंत्री म्हणून राजीनाम्याची अपेक्षा धरतायत. पण मुळामध्ये मी आपल्याला सांगू इच्छिते की देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं हे जे सरकार आहे त्याच्यावरती सन्माननीय मोदी साहेब आणि अमितजी शाह यांचं त्यांना मार्गदर्शन आहे. त्यामुळे तपासामध्ये जे जे येईल त्याच्यामध्ये जे जे धागेदोरे मिळतील त्या प्रत्येक धागेदोऱ्याच्या वरती काम केलं जाईल. जे एस आय टीमध्ये अधिकारी आहेत त्यांना मी अनेक वर्ष ओळखते आणि एक ते निस्पृह आणि चांगले अधिकारी काम करणारे आहेत. त्या तपास येण्याच्या आधीच पुढच्या मागण्या करणं या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय काय आहे तो सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील.
पालकमंत्री काय असावा किंवा ते मंत्रिमंडळात असावे का असू नये, या सगळ्याच्या बद्दल ही राजकीय आंदोलनं आहेत असं मला वाटतं.
यापूर्वी अनेक मंत्र्यांवरती आरोप झाले होते मागच्या सरकारांच्या काळामध्ये, अनेक मंत्र्यांनी राजीनामे दिले, मात्र सुरेश धसांनी काही आरोप केलेले आहेत, धनंजय मुंडेंना पाठीशी घातले जाते कुठे?
सुरेश धस एक अतिशय जागृत आमदार आहेत आणि त्यांना हेही माहिती आहे, तेही स्वतः राज्यमंत्री होते दुग्ध विकास विभागाचे. तर असे मंत्र्यांवरती अनेक वेळेला आरोप होतात, त्या आरोपात तथ्य असेल तर नक्कीच सरकार त्याची दखल घेतं, त्याची तपासणी करतं आणि ते योग्य ती पावलं उचलत असतात. परंतु राजकीय मतभेदातून एखाद्या गुन्ह्याचा तपास व्हावा किंवा होऊ नये या दोन्ही गोष्टी गैर आहेत असं मला वाटतं. आणि जे जे बळी पडलेले आहेत त्या प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे ही जी भावना आंदोलकांची आहे त्या भावनेचा मी सन्मान करते. परंतु साक्षीदार तपासणं, धागेदोरे तपासणं, पुरावे तपासणं हे काम करण्याच्या ऐवजी पोलिसांना जनतेचाच बंदोबस्त करायला लागला तर त्यांना या कामासाठी वेळ कधी मिळणार, म्हणून पोलीस डिपार्टमेंटचं नीतिधैर्य खच्ची होईल अशा प्रकारने कोणी वर्तन करू नये असं मला वाटतं.
शिवसेनेमुळे मनसेचं नुकसान झालंय आणि शिंदेमुळे मनसेला महायुतीत समावेश होता आला नाही असा आरोप होतोय, काय सांगाल?
असा आरोप ज्यांनी केलेला आहे ते मी वाचलं वर्तमानपत्रामध्ये, ते फार मोठे नेते आहेत, सर्वोच्च न्यायालय एवढे मोठे आहेत असं नाही म्हणता येणार, पण मोठे नेते आहेत, त्यामुळे त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. शिंदे साहेबांच्यामुळे महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांना संजीवनी मिळाली हे आज आपण इथे बघतोय. आणि प्रत्येक ठिकाणी अनेकांना औषध पाण्यापासून मदत करण्यापासून ते मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यापर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या गौरवासाठी म्हणून किंवा सीमावासियांच्या प्रश्नासाठी स्वतःचं संपूर्ण स्वत्व पणाला लावणारे नेते म्हणून एकनाथ शिंदे आहेत. अशा वेळेला अशा काही गोष्टी झाल्या असतील तर मला असं वाटतं की त्यांनी कुठेतरी वड्याचं तेल ते वांग्यावर काढतायत असं मला वाट म्हणावंसं वाटतं.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होती, त्यामध्ये मात्र भाजप आणि शिवसेनेची युती होणार नाहीये. भाजपच्या स्वबळावरती महापौर करण्याचा नारा भाजपने दिलाय.
नाही, मी आज त्याच्यावरती महाराष्ट्र टाइम्समध्ये स्टेटमेंट केलेलं आहे आणि मी असं म्हणते की मुंबई, ठाणे आणि एम एम आर रिजनमधल्या सर्व महानगरपालिका म्हणजे मीरा भाईंदर आलं, अंबरनाथ, बदलापूर, कुळगाव आलं, या कल्याण आलं, या सगळ्या महानगरपालिकांमध्ये भाजप शिवसेना यांची युती होऊ शकेल आणि ती युती व्हावी म्हणून आमचा प्रयत्न असणार आहे. इतर सर्वच नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदात सुद्धा महायुती व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. परंतु ज्या ठिकाणी काही कारणामुळे युती होणार नाही त्या ठिकाणी शिवसेनेची सुद्धा स्वबळाची तयारी आहे. त्यामुळे मुंबई आणि अन्य ठिकाणी युती व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
राज्यामध्ये महायुतीला एवढं घवघवीत यश मिळालं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युतीमध्ये बिघाडी का होतीये?
बिघाडी वगैरे काही नाही आहे. प्रत्येक ठिकाणच्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खूप काम केलेलं आहे. ही माझी पाचवी सहावी निवडणूक मी जवळून बघते आणि अनेक पिढ्या तरुणांच्या आता समोर आलेल्या आहेत की ज्यांनी विधानसभेत काम केले, लोकसभेत काम केलेलं आहे आणि त्यांना सुद्धा स्थान देणं हे फार आवश्यक असतं. आणि म्हणून या तरुण पिढीच्या मध्ये बघा, मी तुमच्यात सुद्धा बघते की दहा वर्षापूर्वी जे पत्रकार होते त्याच्याची तुमची तरुण पिढी आलेली आहे. त्यामुळे तरुण पिढी येताच कामा नये असं तर म्हणणं योग्य होणार नाही असं मला वाटतं.
विद्येचं माहेरघर म्हणून पुणे ओळखलं जातं आणि वारकरी शिक्षणाचं माहेरघर म्हणून आळंदी ओळखली जाते. आळंदीमध्ये अनेक वारकरी शिक्षणाच्या संस्था आहेत, मात्र अनैसर्गिक अत्याचाराचे जे प्रमाण आहे ते आळंदी नगरीमध्ये वाढताना पाहायला मिळत आहे. एकंदरीत सरकार म्हणून याकडे कशा पद्धतीने पावलं उचलली जातात?
एकाच चिखलीमधली घटना समोर आलेली आहे की ज्याच्यामध्ये रेक्टरनी असा अत्याचार केलेला आहे. सामाजिक न्याय विभागाचं हॉस्टेल आहे. आळंदीमध्येही जी मुलं शिकायला येतात त्यांच्यावरती त्यांच्या शिक्षकाने अत्याचार केलेला आहे. बुलढाण्यामध्ये पण असाच काही प्रकार घडलेला आहे. तर माझे हे तिन्ही प्रकार अत्यंत निषेधार्ह आहेत. पण फक्त हा आता मुलींच्या पुरता प्रश्न राहिलेला नाहीये, मुलग्यांवर पण अत्याचार होत आहेत. तर मला असं वाटतं की सी सी टी व्ही बसवणं या ठिकाणी की जेणेकरून भलत्या वेळेला तो मनुष्य जर का मुलांच्या खोलीत गेला तर ते आयडेंटिफाय होईल आणि त्या सी सी टी व्हीचं मॉनिटरिंग करणं आणि त्याच्यावरती पोलिसांशी त्याच्या ऑफिसमधल्या कामावरती थोडी देखरेख असणं हे जसं गरजेचं आहे, तसं मला असं वाटतं की सामाजिक न्याय विभाग, आदिवासी आश्रमशाळा यांनी सुद्धा बालकांच्या सुरक्षिततेचं धोरण करणं खूप गरजेचं आहे. आणि चौथ्या महिला धोरणाच्या नुसार या विविध डिपार्टमेंटनी सुद्धा निवासी मुलांच्यासाठी सुरक्षिततेच्या योजना राबवल्या पाहिजेत.